पण आता सगळे जमलोय, परत एकदा एक फेअरवेल पार्टी आहे. आपला मित्र अं, मनोज पंडित याचा मला वाटतं दोन हजार दहा नऊ नऊ दहा म्हणजे एक चौदा पंधरा वर्षाचा आपला सहवास, तर तो आपल्याला सोडून चाललेला आहे.
नऊ
त्याला पुढच्या भावी त्याच्या वाटचालीसाठी मी सगळ्या आपल्या सगळ्यांकडनं शुभेच्छा व्यक्त करतोय, शुभेच्छा देतोय. तू जरी इथून गेलास तरी आम्हाला विसरू नको, कारण काही लोक इथून गेलेले आहेत, त्यांच्या गाड्या आता इथे वळतच नाही आहे डायरेक्ट इथे.
आमच्या येत जाईल.
हे काही लोक बोललोय त्यांना, तुमची गाडी तर आता याच रोडवरनं पुढे जाणार आहे, तर मध्ये मध्ये इथे वळून दे.
हा, काही काही.
आणि काही कुठे अडचणी असतील तरी आम्ही आहोत. समजलं? पर्टिक्युलरली मी तर तुझ्या मागे आहे, काही कुठेही प्रॉब्लेम असेल तर.
गरज नाही.
फक्त एवढंच, नवीन ठिकाणी जातोय आपण, शिकायचं, पुढे जायचं, मागे यायचं नाहीये. समजलं?
हा पॉइंट लक्षात ठेव, मागे यायचं नाही.
हा, दोन हजार नऊला जेव्हा जॉईन झाला तेव्हा तुझ्याकडनं म्हणजे एक रमेशच्या ओळखीने मला वाटतं तुझी आणि माझी भेट झाली, की रमेशचा भाचा म्हणून. तर तेव्हापासून असं हे होतं की तू खूप पुढे जावंस, समजलं? रमेश पण चौ तुझी चौकशी करायचा, तर त्या ह्यांनीच आता पुढे जायचं, मागे यायचं नाही, काही असो, समजलं? आणि प्रत्येक ठिकाणी कोणतरी आपल्याला चांगला सपोर्ट देणारा असतो. आपण चांगले वागलेलो आहोत तर कुठेतरी आपल्याला चांगला सपोर्ट मिळतोच. महेश आहे किंवा गणेश आहे, त्यांना पण आता ते तिथे त्यांच्या इकडे पण त्यांना त्यांचे जे सिनियर मिळाले ते सगळीकडे चांगले असतात, कदाचित माझ्यापेक्षा बेटर पण असतील, पण आपण त्यांना सपोर्ट केला तर ते आपल्याला सपोर्ट करतात. कुठेही असं नाही की हे माझं काम नाही आहे, मी करणार नाही. काही कामं शिकायची, कॅप्चर करून घ्यायचं, एक आपलं काय म्हणतात ते होल्ड प्रस्थापित करायचं आपण, की आपलं महत्त्व तिथे ठेवायचं आणि आपली सीट आपण पक्की करून ठेवायची. हे आयुष्यात फक्त लक्ष ठेव. कुठेही जा तू, आज आता तू तिथे जातो, ती शिपिंग लाईन आहे रिलेटेड ऑपरेशन जे काय आहे, आत्ता यंग आहे, वेसल ऑपरेशन काही असो, काही असेल तरी शिकायचं. शिकल्याशिवाय कोणी आपल्याला पुढे येऊन देणार नाही आणि डिमांड आपली राहणार नाही, समजलं? काय ठिकाणी मग आता तुझ्या बरोबरचाच तो महेश, त्याचा पण आता आहे होल्ड त्याचा तो आहे, तुमच्या तर दोघांचे संबंध चांगले आहेत. काय आपलं होल्ड प्रस्थापित करायचं.
फक्त ठेवायचं. समज असतात सगळीकडे पॉलिटिक्स असतं, कोणी अं, चार माणसं तुझ्या विरोधातली असतील, बोलणार नाही, ते शिकवणार नाही, पण चिकाटीने शिकून घ्यायचं.
आणि त्यांना सांगायचं मी मोठे तुझं आहे.
कोण हा? हा, कोण आपल्याला मांडीवर बसून शिकवत नाही, आपण आपली चिकाटी ठेवायची, शिकून घ्यायचं. आता तर काय सगळं सॉफ्टवेअर त्याच्यावर डेव्हलप असतं. तुमच्या कंपनीमधले इन्फॉर्मेशन मला जे आहे तसं तुमचं सगळं एक्सेलमध्ये आहे.
नसते तर मग.
काही प्रॉब्लेम असतो एक्सेलचा किंवा काय आहे, आम्ही तर आहोत माझे, समजलं?
अरे.
All the best.
तरतरी आली माझ्या आला बोल.
क्लॅप.
आता तुम्ही काय?
ए म्हणे आता तूच बोल.